81, 82, 13 85, 86, 87, 88, 89, 90, 13, 13 90, 13 91, 13 91, साई कृपा. 700, 700 रुपये, 700 रुपये, विठ्ठल, 700 रुपये. 9 3, 12 4, 12 5, 12 25, 26, 12 30, 35, 36, 40, 12 50, 12 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 52, 12 60, 61, 62, 63, 64, 12 65, 66, 67, 1206, 67 रुपये. चक्की पाटील. 13, 13, 14, 15, 16, 1, 2, 17, 13, 18, 13, 20, 21, 22, 23, 24, 25, 13 25, 26, 30, 31, 32, 13 32, 13 32 रुपये. चक्के पटेल. 68, 70, 13 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 79, 13 79 रुपये. शिवशाही 1379, 63, 13 64, 65, 66, 66 रुपये. बालाजी, बालाजी 13 66, 1325 रुपये, 26 रुपये, 27, 28, 29, 29, 13 29, 30 रुपये, 13 30, 13 30 रुपये. रेणुका 1330 रुपये. 900 रुपये, 900 रुपये. साईराम. 12 91, 95, 1 2, 12 95, 12 97, 98, 1300 रुपये, 1 रुपया, 13 13, 14, 15, 13 14, 13 14, यमाबाई 13 14, 20, 25, 26, 27, 13 28, 13 30, 35, 36, 40, 41, 50, 51, 52, 13 51, 13 51, 52, 1 2, 13 52 रुपये. काळी मामा, काळी मामा. 1100 रुपये, 1 रुपया.
काय गोल्टेचे काढून राहिले रे?
16, 17.
असू दे ना, तो माल माल पाय ना कसं आहे.
मग 11 20 मेजरचे.
मला 21 आहे.
11 21. आता खरं घ्यायचंय, खरं मेजर एवढं.
25.
खरं एवढं 25.
25.
11 26, 11 30, 11 32.
द्या, द्या, त्याला, द्या, द्या त्याला एकदाच.
11 32 साईराम. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 13 11, 13 12, 13 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 13 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 34, 13 35, 13 35, 36, 34, 38, 39, 43, 41, 13 38, 13 38 Jagdamba.
13 13. 15, 17, 19, 21, 23, 25, 27, 13
5 15 16, 5 17, 518.
पुरे करा.
600 का?
हा.
600 रुपये, 1 रुपया, 601, 601. 38, 39, 40, 41, 13, 42, 43, 44, 45, 46, 47, 47 रुपये, 1 2, 13 47, साई संकेत. 19, 19 रुपये, 19 रुपये काळी मावशी, 13 19 काळी मामा.
हा, दे काढेल द्या.
1 2, 13 51 रुपये. शिवशाही 1351. 35, 36, 34, 38, 39, 40, 41, 13 42, 43, 44, 44 रुपये, 1 2, 13 44 अवीर.